नमस्कार मंडळी, मी सागर स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर यावर्षीच्या गणेशोत्सवासाठी अगदी काहीच दिवस बाकी आहेत आणि त्याचमुळे आपण आज बाप्पांची मूर्ती बघण्यासाठी आलो आहे. तर आपण बघू शकता वेगवेगळ्या रूपातल्या बाप्पांच्या सुबक अशा मूर्ती आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. तर चला मंडळी, मी या व्हिडिओमध्ये पुढं तुम्हाला बाप्पांच्या वेगवेगळ्या रूपातल्या मूर्ती दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि इथली पूर्ण माहितीसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आज आपण पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्यात मोठ्या बाप्पांच्या मूर्ती बनवण्याच्या कारखान्यामध्ये आलेलो आहे. तर इथं मूर्ती बनवण्याची सर्व प्रक्रिया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर चला आपण बाप्पांच्या मूर्ती बघूयात.
दादा हाँ
गर्मी कम लग रहा है, आओ ये वाला
तसं करायला काय नाही, पण तो त्याच्यात मग तो दिसलं नाही पाहिजे.
तशी दुसरी कुठली आहे?
कोटिंग करने वाले क्या? लगा कोटिंग करने वाले क्या? इसको भी करते हैं. आराम से बैठो. बात करना मग काय? तुला म्हणजे आवडते की नाही?
ही आवडली का तुला?
गेल्या वर्षी चौदाशे रुपये होते, यंदा दोनशे रुपये प्लस.
तर आता आपण कारखान्याच्या मुख्य ठिकाणी आलोय, जिथं मूर्ती घडवल्या जात आहेत. तर इथं मूर्तींना आकार देऊन कलरसाठी ठेवलेले आहेत. तुम्ही बघू शकता कोणत्या कोणत्या प्रकारच्या मूर्ती इथं आहेत. आणि हे बघा, इथं आता मूर्तींना कलरचं काम चालू आहे. मूर्ती घडवणं आणि ती सुबक बनवणं ही एक कला आहे आणि ती इथं जोपासली जाते. आणि आता इथं बघू शकता मोठ्या मूर्तींना रंग देण्याचं काम इथं चालू आहे. काही महिला सुद्धा इथं रंगरंगोटीचं काम करतायत. तर तुम्हाला हा व्हिडिओ बघूनच अंदाज येत असेल की जसं मी म्हटलं होतं की हा पिंपरी चिंचवडमधला सगळ्यात मोठा मूर्ती बनवण्याचा कारखाना आहे. तर हे तुमच्या व्हिडिओ बघूनच लक्षात येत असेल, त्यामुळे आपण व्हिडिओमध्ये पुढे आणखीनही काही माहिती घेणार आहे. तर आता इथं मोठ्या मूर्तींना नक्षीकाम करण्याचं काम चालू आहे, ते बघू शकता.
हेच लावून टाका. हे छान दिसतं. हे छान दिसतं. कानाचं राहिले त्याच्यानंतर.
गंध येणार आता, गंध येणार, डोळे येणार, त्यानंतर तिचे दात येणार, दात आणि अं, नख येणार आहे का आपल्या नेल ते येणार आणि सगळं पूर्ण आलेलं.
हो, छान दिसत. हो, नाही पोलीस याच्यावर पण राहिलं नाही ते.
हा ना, मग सोडे
ते
ते म्हणजे ते यांचं हे वेगळं आहे ना आपलं.
तिची लाईन हा.
वेगळं
चालू होणार नाही, काय प्रॉब्लेम. मस्त मस्त.
अरे वा.
काय झालं, दोन वर्ष जायला येते मला.
हा हा.
मला बाळे घालायचे नाही, त्याला कान प- कानाला होल पण ठेवलेलं.
नाही नाही, एकदम छान दिसतंय.
अजून पाठ पण काय नाही. तपासून डॉक्टर.
हे सांगा फायनल करूया.
तर हे असे नक्षीकाम केल्यानंतर बाप्पांची मूर्ती कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता तुम्ही इथं बघू शकता ग्राहकांची बाप्पांची मूर्ती बुकिंगसाठीची लगबग चालू झालेली आहे. तर इथं आता ताईंनी मूर्ती बुक केली आहे, त्यांची आपण प्रतिक्रिया घेऊ.
अ, संजय कला आर्ट होते. आम्ही दरवर्षी नेहमी अ, शाडू मातीच्या उत्तम प्रती दर्जाच्या मूर्ती बुक करत आहोत आणि ह्या मूर्ती अ, म्हणजे अतिशय सुंदर आणि रेखीव काम असतं ह्यांचं आणि अतिशय विश्वसनीय. आम्ही म्हणजे जसं कामाला पोचपावती यांना योग्य असतं आणि मी सजेस्ट करायचं सग- स- सगळ्यांनी नेहमी शाडू मातीच्या मूर्त्या बुक कराव्यात, कारण की त्या पर्यावरणाला पूरक असतात. धन्यवाद.
ओके. आता ताई, तुम्ही ही जी मूर्ती बुक केली ही शाडू मातीची बुक केली ना?
परफेक्ट. हां.
म्हणजे इको फ्रेंडली मूर्ती तुम्ही घेताय दरवर्षी.
येस. हां. हां.
आता प्रत्येक वर्षी तुम्ही संजय कला आर्ट्स मधूनच मूर्ती घेत असता की?
नाही नाही, दरवर्षी नेहमी आम्ही इथूनच शाडू मातीची मूर्ती बुक करतो.
बरं, मग तुम्हाला तुमचा अनुभव कसा आहे आतापर्यंतचा?
खूप छान, अतिशय छान अनुभव आहे. नेहमीच आम्ही प्रत्येक वर्षी इथे बुक करतो.
ओके ओके, धन्यवाद ताई. तर मंडळी, ताईंची प्रतिक्रिया तर घेतलीच आपण, पण तरीही जसं की तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी म्हणलं की आपण पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्यात मोठ्या बाप्पांच्या मूर्ती घडवण्याच्या कारखान्यामध्ये आलेलो आहे. तर आता उर्वरित इत्थंभूत माहिती आपण इथले कारखान्याचे मालक की इथं मूर्ती घडवण्यापासून विक्रीपर्यंतचं काम पाहतात, ते स्वतः आपल्यासोबत आहेत, त्यांच्याचकडून जाणून घेऊ. तर सर, आपली हा जो कारखाना आहे हा याचा पूर्ण पत्ता आपल्या स- दर्शकांना जरा सांगा. की
हा आपला कारखाना चऱ्होली बुद्रुक येथील संजय आर्ट संजय आर्ट म्हणून कारखाना आहे. चऱ्होली बुद्रुक चौसावाडी पीसीएमसी मध्ये सर्वात मोठा आपला कारखाना आहे.
बर, तर आता या संदर्भात आहे ना, आपण आपल्याकडे मूर्ती कोणत्या कोणत्या प्रकारच्या मिळतात?
आपल्याकडे सर्व प्रकारच्या मूर्त्या मिळतात. पीओपी, शाडू दोन्ही मूर्ती मिळतात.
बर.
आणि यात आपल्याकडे मानाच्या पाच गणपती पुण्यातील असो किंवा मुंबईच्या लालबाग असो, सर्व प्रकारचे दगडूशेठ आपली मानाची मूर्ती आहे पुण्याची. ही सर्व प्रकारच्या मूर्ती आपल्याकडे मिळतात.
बर बर
आपल्याकडे सहा इंचापासून तर एक बारा फुटापर्यंत मूर्त्या मिळतात.
बर बर, चालेल. आणि हा तुमचा पारंपरिक व्यवसाय आहे तर?
हो, यस, वडिलोपार्जित.
अच्छा. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही फक्त इथून विक्री करता की जे स्टॉल लावून विक्री करतात त्यांनाही मूर्ती तुम्ही पुरवता?
सर्व सर्वांना सर सर्वांना.
अच्छा.
आपण आपला हा कारखाना पीओपीचा होलसेलर कारखाना आहे.
बर.
पीसीएमसी मध्ये सर्वात मोठा कारखाना असून आपण छोटे छोटे कारखानदारपासून तर स्टॉल जे लावतात त्यांच्यापर्यंत सर्व मूर्त्या देतो. म्हणजे व्हाईट मूर्त्याही देतो आपण.
बर बर.
व्हाईट मूर्त्या नेऊन लोक त्याला प्रिंटिंग करून विकतात. प्लस आपण कलरच्याही मूर्त्या स्टॉलवाल्यांना देतो.
हम्म. बर. आता सगळ्यात एक मोठा संभ्रम असतो मूर्ती संदर्भातला की गणेश मूर्ती कोणत्या मटेरियलची असावी, की ती पीओपीची असावी का शाडू मातीची असावी?
हम्म. हो, एक आता मी एक हे म- शास्त्रानुसार सांगतो. लोक म्हणतात शाडूची मूर्ती इको फ्रेंडली, इको फ्रेंडली, हा सर्वात मोठा गैरसमज आहे.
बर.
महत्वाचं म्हणजे काय, पीओपी ही हँडलिंगला सगळ्यात चांगली, मूर्ती घडायला सगळ्यात चांगली आहे. त्या तुटफूट होत नाही, भंग पावत नाही. शाडू मातीची मूर्ती भंग पावते. आणि त्यात आहे ना भरपूर असे प्रकार आहेत. म्हणजे शाडू मातीमध्ये एवढी अशी खनिज आहे की ते आपल्याला पाण्यात टाकल्यानंतर धोकादायक आहे.
बर.
शाडू माती ज्यावेळेस तुम्ही आहे ना विघटन करता, ती विघटन होत नाही शाडू माती.
बर.
शाडू मातीचं काय होतं माहितीये का, शाडू माती ही खाली बसते आणि त्याच्यातून काय होतं, ती जर तुम्ही एखाद्या मातीच्या रो- रोपट्यात जर टाकली ना तर ते रोपटं जळतं. पण पीओपी तसं होत नाही.
बर.
पीओपी ही विघटन पावते.
अच्छा.
फक्त एवढंच होतं की पीओपी लेट विघटते, बाकी दुसरा प्रकार नसतो.
अच्छा.
तशी इको फ्रेंडली सगळ्यात जास्त इको पीओपी, शाडू माती नाही.
ओके. बर बरं.
हा लोकांचा गैरसमज आहे.
हा, म्हणजे हे ही माहिती लोकांपर्यंत अजूनपर्यंत हां.
पोचली पाहिजे. लोकांना कसं वाटतं, जनरली आता आपण जयंत गाडगीळ असू किंवा असे सायंटिस्ट आहेत, त्यांनी आम्ही प्रूफ केलेले आपण आता आता गव्हर्नमेंटने बी आपण प्रूफ केलेले आहे की पीओपी ही धोकादायक नाही.
बर. हां.
त्यामुळेच आता मुंबईमध्ये मी मोठ्या मोठ्या विसर्जनाला अं, प- समुद्रात परमिशन दिलेली.
बर बर. तर साहेब, आपण आता मूर्ती संदर्भात सर्व माहिती घेतली. फक्त आता बुकिंग संदर्भात अ, थोडीशी माहिती द्या की बुकिंगसाठी तुम्हाला कसा संपर्क करावा लागेल आणि आपला पूर्ण पत्ता परत एकदा सांगा.
आपला हा कारखाना यार्ड म्हणजे चौली पुणे आळंदी रोडला चौली फाटा येथे आहे. आणि आपला बुकिंग नंबर बुकिंग करण्यासाठी ऑनलाईनसाठी nine eight double two five two eight one five eight हा नंबर आहे.
बर.
त्यानंतर तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये कार्ड बी देतो, त्यावर आणखी आपले दोन कॉन्टॅक्ट असतील, त्या तिन्ही कॉन्टॅक्टमध्ये तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ठीक. बरं बरं ठीक आहे. आणि मूर्ती तुम आपल्याला इथं कस्टमरला जशा पाहिजे तशा कस्टमाइज करून देता का तुम्ही?
हो हो, त्यासाठी फक्त आपल्याला दोन महिने आधी ऑर्डर द्यावी लागते.
बर.
ते ज्या जसे पाहिजे तशी देऊ शकतो आपण.
लहान मूर्ती, मोठी मूर्ती कोणतीही असो.
सगळे सगळे आपल्याकडे सहा इंचापासून तर बारा फुटापर्यंत कोणतीही मूर्ती कस्टमाइज करून मिळेल. त्याला तुम्ही धोतर वापरणे असू शेला, परत आपल्याकडे डायमंड वर्क म्हणून आहे, परत मेटल वर्क म्हणून आहे, हे सर्व प्रकारच्या मूर्त्या मिळतात आपल्याकडे.
बर. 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 बरं बरं चालेल. धन्यवाद.